Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज व्हिडिओ बनवायचं खास कारण म्हणजे जर तुम्ही टेलर काम करत असाल तर प्लीज हा व्हिडिओ 5 मिनिटाचा जरी असला तरी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा अशी माझी विनंती आहे. मी 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता यूट्यूबला, 4 टक्स ब्लाऊजचा, हेवी साईजमध्ये कटिंग शिकवली मी. तर त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला आणि खूप प्रेम दिलं आणि त्याचबरोबर खूप कमेंटही आल्या. तुम्हाला जो प्रॉब्लेम आहे तो तुम्ही शेअर केला किंवा जे तुम्हाला समजत नाही ते तुम्ही सांगितलं. मी यूट्यूब व्हिडिओ चालू केल्यापासून मी खूप वेळा प्रयत्न करतो की कामाच्या वेपातून मी थोडासा वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवावं, पण कधी कधी शक्य नाही होत. तर आज व्हिडिओ बनवायचं खास कारण असं की काल ज्या कमेंट आल्या त्या कमेंटमध्ये मला भरपूर काही समजलं किंवा काहीतरी शिकायला भेटलं की तुम्हाला कटिंगचे किती प्रॉब्लेम आहेत वगैरे. आणि काल कमेंटमध्ये एका ताईने कमेंट केली होती की जसं लेडीज टेलर जसं समजून सांगतात छोट्या छोट्या गोष्टी, तसं जेंट्स टेलर सांगत नाही. मुळात लेडीज क्षेत्रामध्ये जेंट्स टेलर जे आहेत ते फार कमी आहेत मराठीमध्ये. मी ज्यावेळेस काम केलं मुंबईला, ज्यावेळेस मी कोर्स केला 3 वर्ष, त्यानंतर मी 5 वर्ष जॉब केला, नंतर मी माझं ज्यावेळेस दुकान चालू केलं स्वतःचं, 9 वर्ष मी दुकान करत, 9 ते 10 वर्षापासून मी स्वतःचं दुकान चालवतोय. पण मी गावाकडे ज्यावेळेस शिफ्ट झालो त्यावेळेस माझ्या लक्षात आलं का मराठीमध्ये भरपूर कमी जे आहेत, जे जेंट्स लोक आहेत जे मराठीमध्ये आहेत ते काम भरपूर कमी करतात. मी जिथे काम करायचो तिथे सगळे UP Bihar किंवा शेट्टी लोक हे बाहेरचे भरपूर लोक होते, पण मराठीमध्ये फार कमी लोक होते जे टेलर काम करतात लेडीजमध्ये. आणि इकडे ज्या महिला आहेत खूप चांगलं काम करतात आणि घरगुती ज्या महिला आहेत त्यांना भरपूर प्रॉब्लेम आहेत टेलर कामाचे, त्यांना कटिंग जमत नाही, प्रॉब्लेम इतके येतात, शोल्डरचा प्रॉब्लेम येतो, बाहीचा प्रॉब्लेम, स्लीवचा भरपूर प्रॉब्लेम येतात, त्यांना व्यवस्थित कटिंग करता येत नाही आहे. तर त्या ताईला मी सांगू इच्छितो की तसं काही नाही आहे, जितके दिवस मी काम केलं तेवढं सगळं मी एका 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगू शकत नाही. त्यासाठी आपल्याला एक सिरीज चालू करावं लागेल. कटिंगची जी सिरीज आहे स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळ्या प्रकारचे मला कटिंग शिकवावं लागतील आणि ते लवकरच मी चालू करणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा. जितक्या लवकर आपले सबस्क्राईब वाढतील तितकी माझी जबाबदारी वाढेल आणि मीही तुम्हाला लवकरात लवकर चांगल्या प्रकारे मराठीमध्ये सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला शिकवेल. मी ज्यावेळेस शिकलो त्यावेळेस इंग्लिश आणि हिंदीमध्ये शिकलो. मी मराठीमध्ये चॅनल उघडण्याचं कारण एकच होतं की मराठीमध्ये चांगल्या प्रकारे सांगण्या इतपत भरपूर चॅनल आहेत, तरी पण मला असं वाटलं की मराठीमध्ये आपण उघडलं पाहिजे, जेणेकरून आपल्या ज्या मराठी महिला आहेत ज्या घरगुती काम करून सुद्धा ब्लाऊज शिवतात त्यांच्यासाठी आपण हवी तशी माहिती त्यांना देऊ शकतो. कारण हे जे प्रॉब्लेम्स आहेत ते माझ्या लवकर लक्षात आले. इथे ज्या पद्धतीने कोर्स करतात आणि कटोरी ब्लाऊजची एक फार्मे कापून ठेवतात 32, 34, 38 हे छातीच्या साईजनुसार, पण मला असं वाटतं की ती पद्धत योग्य आहे का नाही ते मला माहिती नाही. पण ज्यावेळेस आपण स्वतः कटिंग शिकतो त्यावेळेस आपण स्वतः पूर्ण ब्लाऊज आपण कटिंग केला पाहिजे. आणि बरेच लोक जे आहेत ते ऑनलाईन कटिंग घेतात, ऑनलाईन पेपर कटिंग मागवतात. तर त्या पेपर कटिंगचा तसा काही मला वाटत नाही काही गरज असते, कारण जर आपण स्वतः काम करतोय, स्वतः टेलर आहेत, स्वतःला आपल्याला कटिंग येते, आपण स्वतः मेजरमेंट घेतो, तर आपल्याला पेपर कटिंगची गरज काय? प्रत्येक बॉडी टाईप वेगळं असतं. ज्यावेळेस आपण शिकतो प्रॉपर, त्यावेळेस सांगितलं जातं का ही जे प्रिन्सेस कट, फोर टक्स, कटोरी ब्लाऊज आहे ही बॉडी टाईपवर आहे. जर एखादी बाई जास्त तब्येत आहे, छातीचं माप मोठं आहे, तर आपण अशा वेळेस फोर टक्स ब्लाऊज बनवला पाहिजे, कारण कटोरी ब्लाऊज किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊज त्यांना कम्फर्टेबल होत नाही. 34, 36, 38 साईज असेल, ज्यांना कटोरीची सवय त्यांना कटोरी ब्लाऊज बनवले पाहिजे, ज्यांना परफेक्ट बॉडी आहे त्यांना प्रिन्सेस कट ब्लाऊजही खूप छान बसतो. आणि एकदम हेवी असेल तर तब्येत जास्त असेल तर आपण फोर टक्स ब्लाऊज बनवतो. असे वेगवेगळ्या टाईप्स आहेत. तर हे सगळं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवणार आहे. आणि लवकर मी कस्टमर बरोबर कसं बोलायचं किंवा मेजरमेंट कसं घ्यायचं, कटिंग कशी करायची, शिवताना सुद्धा जे प्रॉब्लेम आहेत छोटे मोठे ते सगळे मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुम्ही एक काम करा की जेवढे तुम्ही माझे व्ह्युअर्स आहेत, जेवढे बघणारे तुम्ही सदस्य आहेत, ते प्रत्येकजण जर सबस्क्राईब केलं तर माझी जबाबदारी वाढेल आणि मी तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ मराठीमध्ये शिकवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन. आणि जसं तुम्ही आत्तापर्यंत चॅनलला प्रेम दिले असंच प्रेम इथून पुढे राहू द्या. जर एखादा ब्लाऊज चुकला असेल किंवा तो काही खराब झाला असेल तरी तुम्ही मला सांगा. प्रत्येक गोष्टीवरती आपल्याकडे सोल्युशन आहे, प्रत्येक गोष्ट आपण व्यवस्थित सॉल्व्ह करू शकतो. जरी आपल्याकडून काही चुका होत असेल शिवताना तर त्या परमनंट नसतात, त्याच्यावरती आपण काहीतरी सोल्युशन काढतो. जर तुम्हाला टेलरिंग कामात कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळं शिकणार आहे पुढे. जर काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी जरी कमेंटचा रिप्लाय दिला नाही तरी सगळे कमेंट वाचून मला त्यातून हे कळतं की आता आपल्याला पुढचा व्हिडिओ कुठला बनवायला पाहिजे. आपले जे सबस्क्राईब आहे त्यांना कुठल्या प्रकारचा व्हिडिओ आपण बनवला पाहिजे जेणेकरून त्यांना ती माहिती भेटेल. सो प्लीज सगळ्या महिलांना, सगळ्या ज्या माझ्या बघणाऱ्या माझ्या बहिणी आहेत त्यांना सगळ्यांना विनंती आहे तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि शेअर करा. आणि जर तुम्हाला काही गोष्टी कळत नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओपासून आपण पॅटर्न आणि कटिंगला सुरुवात करणार आहे. पुढचाच व्हिडिओ मी लवकरच कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. मी माझी शिकवण्याची पद्धत थोडीशी वेगळी असणार आहे, कारण मी फार्म्यावरती किंवा पेपरवरती तुम्हाला असे मेजरमेंट काढून देणार नाही आहेत. तर मी स्टेप बाय स्टेप बॉडीवरती जे मेजरमेंट येतो घेतो आपण त्यानुसारच मी कटिंग तुम्हाला डायरेक्ट शिकवणार आहे. सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जसं मागच्या व्हिडिओला प्रेम दिलं आणि इथून मागं जे चॅनलवर तुमचं प्रेम आहे असंच प्रेम इथून पुढे राहू द्या. धन्यवाद.